पहिल्यापासून कुठंच काय अडचण येत नाही, असं होणारच नाही, सगळीकडे अडचण येणार. आणि जिथं रोहन विषय संपला वाटुळ
वेचून उराव पाडून म्हणा.
डायरेक्ट चढाला टायर खोलतय.
आणि ती वाघ अशी लय भारी सापडत होते.
बोलतो ते करतो, दळणाच्या पिशवीच नाव असतं. इथं टाकतो. यायला हे पण बंद आहे, बंद आहे राव, बंद आहे हे पिन. दुसरा बघतो. वादळ होऊन तुझी आठवण. पवन Pavan Shinde असे दळणावरच नाव येणार आपले भाऊ, फक्त दुसरीकडे ना कुठे येऊ शकत. इथं अडकवतो. ओके का? रोहन पशी आलोय. रोहन या डेअरीचा मालक, सोनाईची सगळी संपत्ती ह्याच्या नावावर करणार आहे. याची डेअरी याची
काय घेऊन देते त्याला?
खायला घेऊन देणार आहे ती, त्याला सांग नीट. ए लक्ष्मी म्हणती काय म्हणती बघ, सांग. खायला घेऊन देणार आहे का नाही तू?
लक्षात राम्या ही डायरी.
आणि ती वाघ अशी लय भारी सापडत होते.
आज अशी.
गाईज प्रतीकची नवीन गाडी एसी तर एसी गाडी आहे, त्याच्यामुळं आता हिला पाट बनवायचे. काय करायचंय? पाट टाकायचे. त्यामुळे इंदापूरला चालू त्याला कामाला लावायचे. पाट्याला लावली गाडी कामाला आहे ना. वाट्याला लगेच न्यायला मागणं.
काय गाडी चावी? नाही नाही काय कंगवा पडेल आपला.
हे असा विषय असतो, चढायला डायरेक्ट डायरेक्ट चढायला टायर खोलतय.
वेचून उराव पाडून म्हणा. होय भाऊ, तिच्यावर चढवलं.
अय मला काय म्हणायचं गोट्या? अरे अय गोट्या,
त्यांचं काय आहे बघ की बैलाचे अपघात ते अपघात, गाडी काढा रे गाडी काढा, अरे काय आहे?
अहो लय अवघड आहे. गाईज खुराक पडून असतं घरात.
To my new vlog guys. आपण रोहनकडे आलो सकाळ सकाळ. रोहन, ह्या डेअरीचं रहस्य काय आहे? <laughs> मला ह्याने दोन तास झालं उभा केले, पाच मिनिटात इथं दहा मिनिट. ए भाऊ, अरे प्रेडिटर घेऊनच आयला रोहन,
हा विषय या तुमच्यासाठी नियोजन.
आयला प्रेमच रे बर का, खरंच प्रेम बर का, ह्याच्या इतरिक्त काय नाही.
लय लय प्रेम जरा.
कपडे आणायला चाललोय आम्ही, बरोबर ना?
हा.
निरंजनच्या दुकानात आलोय आम्ही कपडे घ्यायला रोहनला.
ब्लॉगर आलं बाबा. बाबा
अरे गाणी बिनी लाव की निरंजन, दुकान पुढं बसतोय माग. नक्की काय विषय केलाय तो? हे पेस लयच मजबूत आहे ना पेस.
देवाचं गाणं लावू, देवाचं. हम्म.
हंड्रेड जॉकी बिकी आहे का नाही?
जो आहे ना ते आतमध्ये खुली सगळ्या नुसती ठीक आहे प्रीमियम लोकाला.
हा प्रीमियम का गोट्याला बिट्याला जॉकी एखादी द्या घेऊन.
गोट्या गोट्या कुठे गोट्या?
कुठं गेले काय माहित. लक्स क्यूजी
लक्स कोजी लागा, लक्स कोजी.
त्यांच्या दुकानात आलो. रावण्या मोबाईल पलटीच होता आता,
हा, मग तुला लागा मोबाईल
शपथ होता.
मोबाईल तुला घेऊन द्यावा लागला असता.
ए मॉडेल मॉडेल आले. पॅटर्न निरंजन, ए पॅटर्न झिगझॅग.
भेटायला नको त्या निरंजन.
ए एक नंबर पॅन्ट बसली, एक नंबर पॅन्ट दाव,
ए वाव, सो ब्युटिफुल. एक नंबर पॅन्ट दिसते शर्ट मला.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर दिसते.
दुकानदार कोणचाच नाव ठेवत नाही, दुकानदार कोणचाच नाव ठेवत नाही.
ए चा ए पाहुण्या, पण नाही, ही वेगळं वाटतंय का?
एक नंबर काय
नाही, बाहेर दिसते, बाहेर दिसत रे.
नाही, एक नंबर आहे रावण्या. पेट्रोल टाकाय गेलतो पण पेट्रोलच बंद आहे, पंपच बंद आहे. चालू आता आम्ही आलो की बंद पडला. नशिबात तेवढं चांगलं आहे. पहिल्यापासून कुठंच काय अडचण येत नाही, असं होणारच नाही, सगळीकडे अडचण येणार. आणि जिथं रोहन विषय संपला, वाटुळ खरंय का कुठे रावण्या?
हा, खरे खरे.
वाटुळ रोहन जिथं वाटुळ फिक्स. दोन पिशव्या कपडे भरून घेतल्यात. आता सांग तुम्हाला आता काहीतरी जेवायला. रोहनने जर जेवायला सांगितलं तर मी बी लगेच जेवायला सांगणार त्याला, कारण की त्यावेळेस ती थोडा जेवणार. माझं पहिल्यापासून. गाईज, तर आपला आजचा ब्लॉग इथं एंड झाला आहे. भेटूया नवीन उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.